पुन्हा एकदा धमकी देण्यात आली आणि धमकी देणाऱ्या आरोपीला राजस्थानच्या बुंदी या ठिकाणाहून अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांची ही मोठी कारवाई आहे. युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून बिश्नोई गँगकडून धमकी देण्यात आली आहे. तर बनवारीलाल गुज्जर असं या आरोपीचं नाव असून या आरोपीला दुपारी मुंबई पोलीस मुंबईत आणणार असल्याची देखील माहिती कळतेय. व्हिडिओ मार्फत सलमान खानला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही केला जातोय. अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा धमकी आली आहे. धमकी देणाऱ्या आरोपीला राजस्थानच्या बुंदीमधून अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून बिश्नोई गँगकडून ही धमकी देण्यात आली होती. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. अभिषेक, नेमके काय अपडेट कळतायत? अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा धमकी देण्यात आली आणि त्याला आता नेमकं कधीपर्यंत त्या आरोपीला मुंबईत आणलं जाईल?
आपण जर का बघितलं जे आहेत ते आपण पाहिलेलं होतं. एकूणच युट्यूब असेल किंवा मग थेट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या धमक्या ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळालेल्या आहेत. पुन्हा एकदा अशाच प्रकारची धमकी जी आहे ती सलमान खानला आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये व्हिडिओ युट्यूबवर अपलोड करण्यात आलेला आहे. हा संबंध जो आहे तो बिश्नोई गँगशी आपला असल्याचा हा आरोपी म्हणतो आहे. बनवारीलाल गुज्जर असं या आरोपीचं नाव आहे आणि मुंबईत त्याला आज दुपारपर्यंत आणणार आहे. राजस्थानमधल्या बुंदी या भागातनं त्याला अटक करण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस जे आहे त्यांची जी गुन्हे शाखा आहे त्यांच्याकडनं ही अटक करण्यात आल्याचं आपल्याला कळत आहे. एकूणच सलमान खानला जीवे मारण्याची जी धमकी आहे ती त्यांनी या दिलेल्या असल्याचं आपल्याला कळत आहे. सायबर जे गुन्हे आहेत एकूणच 506, 504 या अंतर्गत हे सगळे गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि दुपारी साधारणपणे 2:30 वाजेपर्यंत जे विमान आहे ते मुंबईमध्ये लँड करेल अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला सध्याला मिळते.
अगदीच अभिषेक, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एक बातमी संदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.